रामकृष्ण हरी ताई दादा, आत्ता एक असा व्हिडिओ बनवला केस मोकळे सोडून आणि तो व्हॉट्सअपला स्टेटसला टाकला. लगेच तो मोठ्या बहिणीने पाहिला, लगेच ताईचा फोन आला, काय गं कीर्तन करायस ना, तुला शोभतं का केस मोकळे सोडून व्हिडिओ बनवायला? आता ती मोठी असल्यामुळं मी तिला काहीच बोलले नाही. तिला म्हणलं ताम लगेच लगेच डीलिट करते आणि तो व्हिडिओ मी डीलिट केला. माझा मुलगा पण म्हणतो कसे मावशीचे बोलणे खाल्ले, कसे मावशीचे बोलणे खाल्ले. आता याच्यामध्ये झालं काय माहिती का, ती मोठी बहीण असल्यामुळं मी तिला काहीच बोलू शकले नाही. परंतु life is not once more. काही गोष्टी तुम्हाला आवडल्या ना बिनधास्त करा, पण फारच चुकीच्या गोष्टी करताना हजारदा विचार करा. केस मोकळे कीर्तनाच्या स्टेजवर सोडले ही अलग गोष्ट आहे. आणि काय माहिती आहे का, आपली असोत किंवा परकी असोत, आता ही ताई माझी आहे किंवा तुम्ही पण सगळे माझेच आहात, पण चांगल्या गोष्टीकडे लक्ष देत जा. ताईला पण एक सांगायचं की चांगल्या गोष्टीकडे लक्ष देत जा. कधी कधी गोष्टी काही चुकीच्या जरी असल्या तरी टाळायच्या असतात. समोरच्याचा एन्जॉय पण.